ठाण्यातील रेमंड उद्योग समूहाच्या चार एकर सुविधा भूखंडावर टीडीआरच्या मोबदल्यात ठाणे महापालिकेची सुसज्ज बहुउद्देशीय इमारत उभारण्यात येणार आहे. या ठिकाणी बत्तीस मजले नवे पालिका भवन उभारण्याच्या प्रक्रियेला वेग आलाय. ठाणे महापालिकेनं हे टेंडर प्रसिद्ध केलं असून यासाठी सुमारे पाचशे बहात्तर कोटींचा खर्च अपेक्षित आहे. ठाणे महापालिकेचं मुख्यालय सध्या पाचपाखाडी भागात आहे, परंतु तेथील जागा कमी पडत असल्यानं नवीन मुख्यालय उभारण्यात येणार आहे. ठाणे शहराची लोकसंख्या वीस लाखाच्या पार पोहोचली असून नगरसेवकांची संख्याही एकशे एकतीस झाली आहे. तरीही ठाणे महापालिकेचा कारभार एकोणचाळीस वर्ष जुन्या इमारतीत सुरू आहे. पालिका मुख्यालयाची इमारत जीर्ण झाली असून कामाचा आणि कागदपत्रांचा व्याप वाढल्यानं नसती ठेवण्यासही जागा अपुरी पडते. त्यामुळे पालिका मुख्यालयाचा मेकओव्हर करण्याची अथवा नवीन मुख्यालय उभारण्याची मागणी होत होती. ठाणे महापालिका क्षेत्रातील रेमंड उद्योग समूहाच्या चार एकरच्या सुविधा भूखंडावर टीडीआरच्या मोबदल्यात पालिकेची सुसज्ज बहुउद्देशीय इमारत उभारण्यात येणार आहे. नव्या बत्तीस मजली भव्य इमारतीमध्ये प्रशासकीय विभागासह पार्किंगची व्यवस्था, उद्यान, महापुरुषांचा इतिहास दर्शवणारे भव्य दालन असणार आहे. प्रशासकीय इमारत बांधण्यासाठी पाचशे बहात्तर कोटींचं अंदाजपत्रक तयार करण्यात आलंय. त्यासाठी राज्य शासनाकडून अडीचशे कोटींचा निधी मंजूर झाला आहे.